नमस्कार मी अक्षदा महाराष्ट्र एक्सप्रेस टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी तर प्रथम पाहूया शहरातील घडामोडी भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्ष माननीय श्री रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वात महाराष्ट्र युवा नेतृत्व घडवण्यासाठी युवकांना मोठी संधी भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्ष माननीय श्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वात वजेष्ठ नेते श्री जगन्नाथजी पाटील निवडणूक प्रमुख श्री शशिकांतजी कांबळे नाना जिल्हाध्यक्ष कल्याण जिल्हा सौ रेखाताई राजन चौधरी यांच्या उपस्थितीत कल्याण जिल्ह्यातील मंडळ अध्यक्षाची निवड करण्यात आली असून भाजपा मधील हिंदुत्ववादी प्रामाणिक कार्यकर्ता कर्तृत्वान एकनिष्ठ तरुण तडफदार युवा नेतृत्व श्री आतिश चौधरी यांची भाजपा कल्याण ग्रामीण मंडळ अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल अभिनंदन व वा पुढच्या वाटचालीत शुभेच्छा खर तर आतिश भाऊ यांची ओळख म्हणजे मैत्रीच्या दुनियेतला राजा माणूस आधारस्तंभ स्पष्ट वक्ता दिलदार दमदार मनाने मोठा असलेला युवा नेता सर्वांना एकत्रित घेऊन चालणारा विभागातील सर्वांच्या सुख नेहमी सदैव पाठीशी उभा राहणारा राजकारणाच्या पलीकडील असे मैत्रीपूर्ण व्यक्तिमत्व म्हणजे आतिश भाऊ चौधरी पुन्हा एकदा आतिश चौधरी आणि सर्व नवनियुक्त झालेल्या अध्यक्षांना खूप खूप शुभेच्छा आणि अभिनंदन महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीच्या सर्व नवीन मंडळाध्यक्षांची घोषणा होते तशीच घोषणा आज कल्याण जिल्ह्यामध्ये आज सगळ्या अध्यक्षांची घोषणा झाली आहे सकाळपासून आपण सगळेजण पाहत असाल तर कल्याण जिल्ह्यामध्ये पूर्वी जी म नऊ मंडळं होती त्या नऊची आता वीस मंडळं झाली त्या वीस मंडळामध्ये डोंबिवली विधानसभा कल्याण ग्रामीण विधानसभा कल्याण पूर्व विधानसभा कल्याण पश्चिम विधानसभा आणि अंबरनाथ विधानसभा अशा पाच विधानसभेचा समावेश आहे त्या पाच विधानसभामध्ये वीस मंडळांचे अध्यक्ष झाले डोंबिवली पश्चिमेला दोन अध्यक्ष झाले त्यामध्ये एक पवन पाटील दुसरे प्रिया जोशी आहेत डोंबिली पूर्वेला नितेश पेनकर अध्यक्ष झाले मग डोंबिवली ग्रामीणमध्ये जे कल्याण ग्रामीणचा मतदारसंघ येतो ते कल्याण ग्रामीणमध्ये पाच मंडलांचे अध्यक्ष झाले एक ठिकाणी झाले मंदार कावरे दुसरे झाले करण जाधव तिसरे धनाजी पाटील सुनील मस्कर आणि आतिश चौधरी असे पाच इकडं मंडळाचे अध्यक्ष झाले कल्याण पश्चिम मतदारसंघामध्ये पाच मंडळं झाली त्यामध्ये एक अमित धाकरस एक स्वप्नील काटे दुसरा रितेश फडके शक्तिवान भोई आणि नवनाथ पाटील असे पाच अध्यक्ष तिकडे झाले कल्याण पूर्वेला एक नितेश मात्रे विजय उपाध्याय समीर भंडारी आणि संतोष शेला असे चार अध्यक्ष इकडे झाले आणि अंबरनाथ विधानसभेमध्ये पूर्वेला एक जे मंडल होतं ते एकच राहिलं त्याच्यामध्ये विश्वजित गुलाबराव करंजुले यांची नियुक्ती झाली पूर्वेला आणि पश्चिमेला एक पाटील आणि लक्ष्मण पंत असे जे असे वीसच्या वीस अध्यक्ष आपल्याकडे झालेले आहेत त्या सगळ्या अध्यक्षांच्या नियुक्त्या आहेत जवळजवळ आठ दहा अध्यक्षांची नियुक्ती तुम्ही पाहिल्या आता मी पुढील कार्यक्रमाला सगळे निवडणूक अधिकारी मंडळाचे प्रमुख पदाधिकारी सगळे भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते मंडळी प्रत्येक ठिकाणी ज्याला ज्याला जसं जसं जमेल त्या त्या ठिकाणी तो जातोय शंभर बूथचं अध्यक्ष केल्यामुळं पक्षामध्ये खूप चांगलं वातावरण आहे कारण तरुण कार्यकर्त्याला एक संधी मिळणार आहे काम करण्याची आणि भारतीय जनता पार्टीचं काम म्हणजे राष्ट्राचं काम आहे एका प्रकारे त्यामुळे इथं काम करणं एक स्वाभिमानाची आणि एक अभिमानाची गोष्ट असते त्यामुळे सर्वसामान्य कार्यकर्ता अध्यक्ष झाल्यानंतर त्याच्या घरामध्ये उत्साह आणि आनंद काय असतो आणि परिवारामध्ये आनंद काय असतो आणि भाजपचा म्हणजे आमचा भाजप हाच परिवार आहे त्यामुळे आम्ही सगळेजणच परिवाराचा आनंद भाजपचा आनंद अध्यक्षपदाचा आनंद घेतो तुम्ही भाजपच्या मोठ्या पदावर आणत माजी मंत्री देवेंद्र पाटील यांनी घेतो की भाजपच्या निवडणुकीमध्ये जी शिवसेना आहे त्यांच्यावर आपले लढत राहणार आहे तर तुम्ही येथे करणार आहात की नाही आणि दुसरा प्रश्न असा आहे की अंतर्गत निवडणुकीच्या नंतर तुम्ही आणि त्याच्यासमोर उभार ही निवडणूक राहणार आज संघटनात्मक विषय आहेत पूर्ण जिल्ह्यामध्ये संघटनात्मक चर्चा चालू आहे नवीन मंडळाच्या अध्यक्ष आम्ही घोषित करतोय नवीन मंडळाच्या अध्यक्षांना शुभेच्छा देणं आणि त्यांचं कामकाज पाहणं आणि नवनियुक्त्या करणं हेच आज आजचं काम आहे आजची इतर राजकीय भाषा आमचं राजकीय किंवा काही कमेंट्स नाही आहेत पण आम्ही नवीन संघटना आणि भारतीय जनता पार्टी घराघरात पोचवण्यासाठी प्रयत्न करतो तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी अशाच काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेलायकॉन दबायला विसरू नका आमचे एकच ध्येय आम्ही तुमच्या सोबत तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी तोपर्यंत धन्यवाद